बरं सावकार कधी येणार आहे मुंबईवरून?
एक दोन दिवसात येतो म्हणाले होते. हो, त्यांचं काय भरोसा, दोन दिवसात येतो म्हणतात आणि एकाएकी प्रगट होते दत्त म्हणून.
काही करून सावकाराकडून पैसे वसूलच करावे लागतील. काय कर गणू सावकाराला?
माझं ऐका, तुम्ही थोडं गोडीत घ्या, गोडीत सावकार बार फावाने वितळतो.
बर असं म्हणतो, गोडीत तर गोडीत घेऊन बघतो.
अहो गोड बोलण्यात थोडं पटायत हो तुम्ही. काय होतं, गोड बोलण्यात लय मोठी ताकद असते.
बर बर, साखर होऊन मुंगी खाऊ.
अहो तसं नाही, साखर होऊन सावकाराला खाकी राहतो.
तसं म्हणतो मग मी नाही जात जागेदाराकडे. चला आपण जाऊ सगळं सावकाराकडे.
चला.
राम राम काय म्हणताय मानाजी, गाव चांगलं सांभाळताय ना आमच्या पश्चात?
राम राम सावकार. गाव सांभाळणं तुम्ही येईपर्यंत लय कठीण झालंय बघा.
बर.
गाव सांभाळणं सोपं नाही.
कळलं ना गावगाडा कसा चालवायचा?
सावकार काय करता त्या सरपंच पदाला?
काय झालं?
का हो, मी आर्थिक अडचणीत आलोय.
बर.
तुमचीच वाट बघत होतो, बरं झालं तुम्ही आलात.
अहो अख्खी ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात असताना तुम्ही अडचणीत.
काय करता ते सरपंच पदाला आणि त्या ग्रामपंचायतला?
काय झालं?
म्हणजे लोणी खाताय तुम्ही आणि आम्ही पेतोय ताक, अशी गत झाली.
अहो लोणी जरी आम्ही खात असेल तर ग्रामपंचायतीची छोटी मोठी कामं आहेच की. मानेजीराव, अहो तुमच्या दहा पेटीची तयारी आम्ही ठेवली होती, पण मध्येच इन्कम टॅक्सची धाड धाडकन पडली.
हा.
अहो आठ दिवस त्याच गडबडीत गेले. मी चालू आता आर्थिक अडचणीत आणि त्याच्यामुळे आमचं डोकं गेले चक्रावून. मानेजीराव, अहो झोप उडून कसं चालेल? तुम्ही काहीतरी डोकं लावा पैशासाठी आणि लवकरात लवकर कसा पैसा मिळेल ह्याचा तुम्ही विचार करा.
हा ती सावकार झालाय बांगार, मीच पैसे मागे गेलो तर मला दिले नाही म- मलाच म्हणताय काहीतरी जुगाडला मोठ्या रकमेचं. खरं बोलतात काय मग? अरे वाल्या खरंच बोलतोय. महिला बर पुनराची लय अक्कल चलते म्हणतोय. चेवला यालाच विचारून बघतो. अं, वाल्या, हा लय पैसे कमवायचं म्हणल्यावर काय करावं लागेल? लॉटरीचं तिकीट फाडावं लागेल का मटका जुगार लावावा लागेल? काय करावं लागेल?
सरपंच, माझ्याकडे आयडिया आहे. जुगार मटका पत्त्या खेळायची गरज नाही, पण
पण म्हणजे काय वाल्या, पटकन सांग ना.
पण मला दहा हजार रुपये द्यावे लागतील.
देणार वाल्या तुला दहा हजार. हा मानाजी उपसरपंच शब्दाला पक्का आहे, तुला पैसे घरी आणून देणार.
सरपंच, माझ्याकडे एक आयडिया आहे.
हा.
एक काम करा, ही चिठ्ठी करा, त्याचा नंबर आहे, त्या नंबरवर फोन करा कसलंही काम असू द्या झालंच म्हणून समजा नक्कीच
हा. हम्म. नक्की वाल्या तू माझं काम लय हलकं गेलं पण तुला मी शंभर रुपये देणार बरं शंभर रुपये
पण काम होणार हा?
नक्की होणार ना फिक्स काम
फिक्स म्हणजे फिक्स लागा कामाला मी बी जातो माझ्या कामावर.
बर.